jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोणी काय बोलावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्यावरही धार्मिकतेचा प्रभाव आहे. सर्व संतांनी आपल्याला माणुसकी जपली पाहिजे अशी शिकवण दिली आहे. दुसऱ्या समाजाबद्दल आणि धर्माबद्दल अपप्रचार करू नये अशी संतांची शिकवण आहे. कुठलाही भेदभाव न करता सर्वांना मदत केली पाहिजे अशी संतांची शिकवण आहे. अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करत असेल तर ते बरोबर नसल्याचं मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलंय.
दुसऱ्या समाजाबद्दल, दुसऱ्या धर्माबद्दल कुठेही अपप्रचार हा केला पाहिजे केला नाही पाहिजे. चुकीच्या गोष्टी बोलल्या नाही पाहिजे. लोकांना मदत केली पाहिजे, कुठलाही भेदभाव न करता. हे आमच्या सर्व संतांनी आम्हाला तरी सांगितलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, ही संतांची भूमी आहे.
कोपरगाव शहरातील बेट भागात जगातील एकमेव असलेली की कोणत्याही शुभ कार्यास मुहूर्त लागत नाही अशा मंदिरात अर्थातच परम सद्गुरू श्री शुक्राचार्य मंदिरात परम श्री सद्गुरू शुक्राचार्य महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्ताने रविवारी परम सद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज यांच्या मूर्तीची कोपरगाव शहरातील तहसील मैदान येथून मिरवणुकीची सुरुवात करण्यात येणार असून तसेच दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून विविध धार्मिक कार्यक्रम, विविध पूजा होऊन शुक्रवारी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रधान हवन, उत्तरांग हवन, बलिदान पूर्णाहुती व श्रीमूर्तींची स्थापना, प्राणप्रतिष्ठा व अनावरण होणार आहे. या कार्यक्रमात सर्व भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी केलंय. ग्रामीण भागामध्ये शाळेपासून पाच किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असलेल्या मुलामुलींना शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा जाण्या येण्याचा वेळ जाऊ नये आणि त्यांच्या अभ्यासावर कुठलाही परिणाम होऊ नये म्हणून कर्जत जामखेड मतदारसंघातील मुलामुलींना सायकल वाटप करण्यात आले. हे वाटप करताना कुठलाही भेदभाव केला गेलेला नाही. तो कुठल्याही समाजाचा आहे, त्यांना मतदान केलं आहे का असं न पाहता मुलामुलींना अभ्यासावरती परिणाम होऊ नये म्हणून विविध संघटनेच्या माध्यमातून आम्ही मुलांसाठी चौदा हजार सायकलीचं वाटप केलं असून अजून दोन टप्प्यात हे सायकल वाटप केली जाणार असल्याचं रोहित पवार यांनी सांगितलंय. रोहित पवार यांच्या मतदारसंघात धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि ahmednagar चे खासदार निलेश लंके यांच्या हस्ते मुलांना सायकल वाटप करण्यात आलं.
कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी निवृत्त झालेले पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे पदभार स्वीकारल्यानंतर दोनच दिवसात ॲक्शन मोडवर आले असून रस्त्यावर उतरून वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध दंडात्मक कार्यवाही केली आहे. शनिवारी सकाळी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ मेन रोडवर कारवाईसाठी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी वाहतूक नियमाचे पालन न करणाऱ्या दुचाकी चालक तसेच तीन चाकी व चार चाकी वाहनांविरुद्ध कारवाई करण्यात आली. तसेच कागदपत्र उपलब्ध न करणाऱ्यांची वाहने पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली.
वाहनाच्या नंबर प्लेटवरती वेगळं काहीतरी लिहिलेलं असेल, नंबर विचित्र प्रकारे असेल तर त्याला फॅन्सी नंबर प्लेट म्हणतो आम्ही. अशी नंबर प्लेट जर असेल तर वाहनधारकांनी ती बदलून घ्यावी, कारण इथून पुढे अशा नंबरच्या नंबर प्लेट वाहना वापरणाऱ्या वाहनधारकांवर मोटार वाहन कायद्यान्वये कोपरगाव पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. त्याचप्रमाणे टू व्हीलरवर ट्रिपल सीट बसून जाणारे जे काही असतात त्यांनीही काळजी घ्यावी. ट्रिपल सीट वाहनावर बसून प्रवास करू नये. ते केवळ पोलीस सांगतात म्हणून नाही, तर तुमच्या जीवितासाठी सुद्धा धोकेदायक आहे.
पावसाळ्याची सुरुवात चांगली झाली. ahmednagar जिल्ह्यातील दक्षिणेतील बहुतांश भागात जोरदार पाऊस झाला. त्यानंतर उत्तरेत पाणलोटातही चांगला पाऊस झाला, परंतु मागील काही दिवसांपासून पावसाने दांडी मारली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नजरा आता पुन्हा एकदा आभाळाकडे लागल्यात. आता ahmednagar जिल्ह्यात पाऊस कधी पडेल याबाबत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी अंदाज वर्तवलाय. येत्या एकोणीस ऑगस्टपासून पाथर्डी तालुक्यातील करंजी, मरीसह पश्चिम भागात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. दोन सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी मुगासह इतर पिकाची काढणी उरकून घ्यावी असं आवाहन हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. एक पूर्णांक नऊ किलोमीटर पोहणे, नव्वद किलोमीटर सायकलिंग, एकवीस पूर्णांक एक किलोमीटर धावणे हे ऐकूनच आश्चर्य वाटलं ना, पण हे आव्हान असं आयर्न मॅन होण्यासाठी आणि एवढं कडक भयंकर आव्हान पार केले ahmednagar च्या तीन युवकांनी. आयर्न मॅन सत्तर पूर्णांक तीन या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे फिलिपिन्समध्ये आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत संगमनेरातील तीन तरुणांनी आयर्न मॅन हा बहुमान मिळवलाय. राजपाल उद्योग समूहाचे संचालक करण राजपाल आणि बाजार उद्योग समूहाचे संचालक अमर नाईकवाडी आणि पसायदान हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल करपे यांनी फिलिपिन्समध्ये यशाचा झेंडा रोवलाय. पावसाने अचानक दांडी मारली आहे. पाऊस गायब होऊन प्रखर ऊन पडत आहे. तसेच अधीमधी आभाळ दाटून येत असल्याने गरमी प्रचंड वाढली आहे. ऑगस्ट महिन्यातच नागरिकांना ऑक्टोबर ही जाणीव होऊ लागली आहे. कमाल तापमान तब्बल आठ ते दहा तर किमान तापमान चार ते सहा अंशांनी वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांना आता उन्हाची तीव्रता चांगली जाणवू लागली आहे. पंचवीस ऑगस्टपर्यंत ही हीट राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय. शरद पवार यांनी चिंता करायचे सोडून दिले पाहिजे. संस्था, बँका, कारखाने चालवण्यात जिल्ह्याचे नेतृत्व समर्थ आहे. त्यामुळे आमची चिंता करण्याची अजिबात गरज नाही. जिल्ह्याचे लोक समर्थ आहे. एवढे वर्ष महाराष्ट्राचे सहकार क्षेत्र तुमच्याभोवती फिरते ठेवले, ते आता संपुष्टात येत आहे, याची त्यांच्या मनात खंत आहे, असे प्रत्युत्तर महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना दिले. विखे पाटील यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, युवा कार्य प्रशिक्षण व इतर शासकीय योजनेच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, झेडपीचे सीईओ आशिष येरेकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंघे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, विनायक देशमुख आदींसह अधिकारी उपस्थित होते. ahmednagar जिल्ह्यातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. खुनासारख्या घटना वाढत चालल्या आहे. आता तरुणाचा गळा कापून खून केल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात समोर आलाय. शुक्रवारी रोजी परिसरात एक शेतकरी शेतात गवत कापण्याकरिता गेला असता तिथे त्यांना हा मृतदेह आढळून आला. सदरची माहिती त्यांनी स्थानिक पोलीस पाटलांना दिली. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पहिले दोन हप्ते बँक खात्यात देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जमा केलेल्या पैशाचे मेसेज मोबाईलवर येऊन धडकताच महिलांनी राष्ट्रीयकृत बँकांसह जिल्हा बँकेत तोबा गर्दी केली आहे. काहींनी बँक खाते के वाय सी करणे, पैसे काढण्यासाठी बँकसमोर रांगा लावल्यात. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर, सुपा, आळकुटी, कान्हूर पठार, भाळवणी येथे राष्ट्रीयकृत बँकांसमोर शुक्रवारी दिवसभर भर उन्हात महिलांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.